आमच्या मुख्यमंत्र्यांनी पहिलेच हे स्पष्ट केलं होतं की के आम्ही मराठा समाजाला आरक्षण घेताना इतर कुठल्याही समाजाचं आरक्षण आम्ही त्या ठिकाणी काढून घेणार नाही त्याचप्रमाणे ओबीसीचं आरक्षण पूर्णपणे अबाधित ठेवून मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण आमच्या सरकारने दिलंय आज ओबीसी समाजातही समाधान आहे आणि मराठा समाजातही आनंद आहे त्यामुळेच दोन्ही समाजाचे लोक या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात अतिशय महत्वाचा प्रकल्प आहे कारण शेवटी आपण असं म्हणतो की शेतमालावर प्रक्रिया झाली पाहिजे आणि ही जी डिस्कळी आहे याच्यामुळे जवळपास पस्तीस हजार एकराच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे आणि रोजगाराची निर्मिती देखील मोठ्या प्रमाणात होणार आहे पण अतिशय महत्वाचा प्रकार लोकांना त्रास होऊ नये जबाबदारी कोण घेणार आहे मला असं वाटत की आता आरक्षण देखील दिलेलं आहे आणि त्यामुळे कोणीही जनतेला त्रास होईल असं आंदोलन करू नये मात्र कोर्टाने काय म्हटलंय मी अजून बघितलेलं सिंदेगड